बातमी ठाण्यातून. एकीकडे बदलापुरातील अत्याचाराची घटना ताजी असतानाच आणि कोलकातामध्ये महिला डॉक्टराची हत्या झाल्याची घटनाही घडली असतानाच आता ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज कळवा रुग्णालयाच्या परिसरामध्ये एका अल्पवयीन गतिमान गतिमंद मुलीचा विनयभंग करण्यात आलेला आहे. ही घटना डॉक्टरांसमोरच घडलेली आहे. ठाण्यामध्ये अल्पवयीन गतिमंद मुलीचा विनयभंग करण्यात आलेला आहे. छत्रपती महाराज रुग्णालय परिसरातली ही घटना आहे.
काल दिनांक एकोणीस रोजी अकरा तीस वाजेच्या दरम्यान एक मुलगी कळ शिवाजी हॉस्पिटल इथे जो ते गार्डन आहे त्या गार्डनमध्ये एक मुला एक मुलगा आहे प्रदीप शेळके म्हणून, बेचाळीस वय आहे, राहणारा विटाबा, ते हा तिथे काही तिच्याशी चाळे करत होता असं लोकांचं म्हणणं होतं आणि त्यांनी तिला त्याला पकडल्यावरती तिथे सेक्युरिटीच्या ताब्यात दिलं होतं आणि त्याप्रमाणे मग आपण आमची बीट मार्शलला पाठवून तात्काळ त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला आणलं, त्यांच्या नातेवाईकांचा शोध घेतला, त्यांना बोलून त्या मुलीच्या संदर्भामधला जो काय आहे तो गुन्हा आम्ही दाखल लगेच तात्काळ केला आणि सदर गुन्ह्यातील जो आरोपी होता त्याला अटक करून कडक कारवाई केलेली आहे.
बच्ची बहुत डरी हुई थी तो हम बच्ची को अंदर लेके गए और बच्ची को समझाया थोड़ी बहुत, उसके साथ बैठे थोड़ी देर. फिर बच्ची ने हमें बोला कि क्या क्या किया उसने उसके साथ. फिर हम गए उस इंसान के पास, उस इंसान से भी बात किया. फिर थोड़े सिक्योरिटी गार्ड ने थोड़ी बहुत उनकी तरफ से समझाई है. फिर जाके उसने कबूल किया है, उसने लड़की को बीच रास्ते से उठाया है. जब उसने लड़की ने मदद मांगी थी उसको रास्ता क्रॉस कराने के लिए, और वो उस बहाने लड़की को लेके आ गया था यहाँ पे सामने, उसको गलत जगह पे गलत तरीके से छू रहा था.